नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्कॉलरशिप शिष्यवृत्ती परीक्षा सन दोन हजार पंचवीस इयत्ता पाचवी आज झालेल्या पेपराची आपण संभाव्य उत्तरसूची आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. इथे तुम्ही सर्वांनी आपली उत्तरं चेक करायची आहेत आणि आपल्याला किती मार्क्स मिळतात ते मला कमेंटमध्ये कमेंट करून सांगायचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंग्रजी आणि बुद्धिमत्ता प्रश्नपत्रिका बघणार आहोत. बघा इथे पहिला प्रश्न, choose the correct alternative for the following sentence. Some students are playing dot dot the school. मग इथे उत्तर आहे इन फ्रंट ऑफ, शाळेच्या समोर. पुढच्या पर्याय क्रमांक तीन हे आपलं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, rearrange the letters to form a meaningful word. Choose the flower sorry choose the correct alternative. मग बघा इथे याच्यापासून फ्लॉवर हा शब्द तयार होतो. उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक तीन, F L O W E R flower. तिसरा प्रश्न, कंप्लीट the word register. आता बघा पॅन, स्पून, ग्रिंडर, नाईफ आणि मग याच्यामध्ये काय येणार आहे मिक्सर, कारण हे सगळे काय आहेत किचन युटेन्सिल्स आहेत, म्हणून इथे मिक्सर येणार आहे. पुढचा प्रश्न बघा, choose the correct alternative to complete the sentence. My friend is dot dot his mother in the kitchen. मग इथे इज प्रत्य इज आलं आहे, त्याच्यामुळे आपण इथे हेल्पिंग वापरणार आहोत. My friend is helping his mother in the kitchen, option number three. पुढचा प्रश्न, read the sentence and choose the wrong one. आता इथे सेंटेन्स वाचायचं आहे आणि रॉंग कुठलं आहे ते सांगायचं आहे. मग बघा आपलं उत्तर आहे राजेश सिंग्स नियरली, आपलं रॉंग आहे म्हणून मग इथं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न, these arrow show dot dot direction. आता हे बाण कुठल्या दिशेने दाखवते तर आपल्याला माहिती आहे, सोपा प्रश्न आहे, अपवर्ड, वरच्या दिशेने आहे, मग अपवर्ड म्हणजे वर, पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघा, fill in the blanks dot dot new dress is very nice. मग इथे येणार आहे Raju's new dress is very nice. पुढचा प्रश्न बघा, find the odd man out. आता बघा इथे सगळे केचेच वर्ड्स आहेत. इथे नी काइंड कचा उच्चार होतोय, किंग कचा उच्चार होतोय, काईट कचा उच्चार होतोय, पण इथे बघा के हा सायलेंट वर्ड आहे म्हणून इथे नीच नी म्हणतो आपण म्हणजे गुडघा. इथे उत्तर आहे ऑड मॅन आउट आहे, पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघा, choose the correct punctuation marks to complete the sentence. What a pile of gold you have there. मग इथे एक्सक्लेमेशन मार्क गरजेचा आहे म्हणून इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. दहावा प्रश्न, your friend helped you at the right time, what will you say to him? Choose the correct alternative. तुम्हाला तुमच्या मित्राने वेळप्रसंगी मदत केली तर तुम्ही त्याला काय म्हणाल? आपण आभार म्हणू त्याचं, की नाही, thank you म्हणू. मग काय, thank you so much, आभारी आहे. पर्याय क्रमांक चार हे आपलं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, complete the grid of animal by choosing proper set of alphabets. आता याच्यामध्ये बघा R A double B I T rabbit आणि ते बघा kangaroo K A N G A R double O आणि नंतर आहे crocodile, C R O C O D I L E, crocodile म्हणजे मगर. मग बघा B K R C, B K R C option number two हे आपला आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे fill in the blanks with the correct alternative. March is the dot dot month of the year. मग इथे आपल्याला माहिती आहे मार्च महिना तिसरा आहे, मग तिसऱ्याला आपण थर्ड म्हणतो, म्हणून इथं उत्तर आहे option number three. Next question, observe the picture and choose the correct shape. आता हे चित्र बघा कोणत्या आयत-, कोणत्या आकाराचं आहे, तर आपल्याला माहिती आहे फळा आहे तो कोणता आहे, आयताकृती आहे. मग आयताला आपण रेक्टँगल म्हणतो, म्हणून इथं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. चौदावा प्रश्न, choose the correct alternative that show the action word. आता बघा लवली, नॉईज, मंकी, याऊन. मग आपल्याला ॲक्शन वर्ड विचारले, म्हणून मग इथं उत्तर आहे याऊन, पर्याय क्रमांक ती चार, पर्याय क्रमांक चार याऊन. पुढचा प्रश्न, observe the picture and choose the correct alternative. A stomach ache म्हणजे पोट दुखणे, हेड एच म्हणजे डोकं दुखणं, फेवर म्हणजे ताप, कफ अँड कोल्ड म्हणजे सर्दी खोकला. मग आपल्याला दिसतोय हा माणूस काय करतोय, शिंकतोय किंवा खोकतोय, मग इथं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघा, Instruction for question sixteen to question eighteen. Read the following passage carefully and answer the question. आपण पॅसेज वाचायचा आहे, मी वाचत नाही, व्हिडिओ मोठा होईल. सिक्स सोळावा प्रश्न बघा, Who was very found fond of a gardening. मग इथं उत्तर आहे अँड एम्पेरर. आपण पॅसेज वाचलं की आपल्या लक्षात येईल. पुढचा प्रश्न बघा, Choose the correct pair from the passage. मग इथं आन्सर आहे beautiful garden, option number three. पुढचा प्रश्न, Choose the correct alternative to complete the sentence.
बरं.
The emperor enjoyed काय येणार आहे, working in the gardens, option number four हे आपलं आन्सर आहे.
बघ की दिदे काय चाललंय?
पुढचा प्रश्न, Look at the picture carefully and select the correct alternative. मग बघा, कम here म्हणजे इकडे येणे, let me think विचार करणे, I can't hear you what's wrong. मग इथे काय ह्याला यांना ऐकू येत नाही, म्हणून मग इथे काय I can't hear you मला ऐकू येत नाही किंवा मला ऐकू आले नाही. पर्याय क्रमांक तीन हे आपलं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, Choose the correct alternative of a contracted form to complete the sentence. Dot dot throw the garbage here. मग इथे येणार आहे Don't throw the garbage here. पुढचा प्रश्न बघा, ऑप्शन नंबर फोर हे आपला आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, Choose the correct alternative for the given sentence. It is a quarter to nine. Quarter to nine म्हणजे नऊला नऊ वाजायला पंधरा मिनटं कमी आहेत, म्हणजे ज्याला आपण पावणे नऊ म्हणतो. मग बघा पावणे नऊ कोणत्या घड्याळात वाजले, तर पर्याय क्रमांक दोन या घड्याळामध्ये पावणे नऊ वाजलेले आहेत, म्हणून आपल्या इथं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न, Choose the incorrect pair of a rhyming words. मग बघा हाऊस माऊस बरोबर आहे, टॉय बॉय बरोबर आहे, मेक टेक पण बरोबर आहे. इथे बघा टॉल टेल, मग हे रायमिंग वर्ड्स चुकीचं आहे, म्हणून इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघा, Choose the sentence with correct punctuation mark. मग याच्यामध्ये योग्य आहे my br my brother lives in Mumbai. बघा इथे सगळीकडे वाक्य तेच आहे, पण बघा यम कॅपिटल आणि इथे पण म्हणजे मायचा पहिला यम कॅपिटल आणि मुंबईचा यमसुद्धा कॅपिटल, म्हणून मी इथे योग्य आहे पर्याय क्रमांक चार.
पुढचा प्रश्न बघा, Choose the correct alternative to make a meaningful sentence. Please dot dot for me. माहिती आहे काय? Please wait for me, माझ्यासाठी थांबा. पुढचा प्र प्रश्न, Choose the correct alternative. My father is a teacher. पर्याय क्रमांक चार हे आपलं उत्तर आहे. बुद्धिमत्तेची प्रश्नपत्रिका आपण पाच थोड्याच वेळात घेणार आहोत त्याची संभाव्य उत्तरसूची. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. आपल्याला किती मार्क्स मिळाले ते मला कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. Thank you.